Jalna-जिल्ह्यात आदी कर्मयोगी अभियानाची उत्साहात सुरुवात. 2 ऑक्टोबरच्या ग्रामसभेत गाव विकास कृती आराखड्यास मान्यता घ्यावी. जिल्ह्यातील आदिवासी प्रकल्पातील 25 गावात अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करावी. जिल्हाधिकारी श्रीमती आसिमा मित्तल. केंद्र सरकारच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानांतर्गत आदी कर्मयोगी अभियान अभिमुखता कार्यशाळा जिल्हाधिकारी कार्यालयात प्रगती सभागृहात जिल्हाधिकारी श्रीमती आसिमा मित्तल यांच्या अध्यक्षतेखाली तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती PM Minnu यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. सुरुवातीला मान्यवरांनी प्रतिमा पूजन करून दीपप्रज्वलन केले. यावेळी प्रस्तावना प्रकल्प अधिकारी चेतना मोरे यांनी केली. यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती आसिमा मित्तल यांनी धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानांतर्गत आदी कर्मयोगी अभियानांतर्गत जालना जिल्ह्यातील बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, परतूर तालुक्यातील 25 गावांमध्ये प्रशासकीय अधिकारी आणि यंत्रणा यामध्ये समन्वय ठेवून सदरील अभियान पूर्णपणे यशस्वी करावे अशा सूचना यावेळी त्यांनी दिल्या. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिन्नू PM यांनी अभियान राबवण्यात प्रशासकीय यंत्रणेने आदिवासी विकास प्रकल्पातील गाव आणि उपेक्षित वंचित समाजाच्या उत्कर्षासाठी अभियानात कार्य करावे असे आवाहन केले. यावेळी अपर जिल्हाधिकारी श्रीमती नम्रता चाटे, जिल्हा पुरवठा अधिकारी श्रीमती सविता चौधरी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदयसिंग राजपूत, RD Tubakalle, LB Bargire, सहाय्यक प्रकल्प अधिकारी भागवत कदम, कृषी विकास अधिकारी PB Bansawade, जिल्हा उपायुक्त डॉक्टर PD Chaudhari, उपकार्यकारी अभियंता DP Ghorpade, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सुधी माने, प्रदीप कुमार इंगळे, शिक्षणाधिकारी BR Kharat, Komal गोरे, स्वयंसेवी संस्था प्रतिनिधी गजानन उदावंत, संपदा नळणीकर, विष्णू पिवळ, तहसीलदार प्रतिभा गोरे, गटविकास अधिकारी महेंद्र साबळे, श्रीमती ज्योती कवरदिवे, ज्योती राठोड, NT Khillare, जिल्हा कृषी अधीक्षक GR Kapse, सहाय्यक वनरक्षक सुदाम मुंडे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी डॉक्टर उद्धव वायाळ, विस्तार अधिकारी भारत चव्हाण, पर्यवेक्षिका अनुपमा म्हस्के, BM Patil, गट शिक्षणाधिकारी डॉक्टर भारत वानखेडे, शिक्षणाधिकारी श्रीमती संगीता भागवत यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक प्रकल्प अधिकारी चेतना मोरे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर भारत वानखेडे यांनी केले. आभार BM Patil यांनी मानले. कार्यक्रमाची वैशिष्ट्ये. धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान संदर्भात श्री उद्धव वायाळ यांनी माहिती दिली. नाशिक येथे 22 ते 25 ऑगस्ट दरम्यान झालेल्या प्रशिक्षणाचा आढावा श्री डॉक्टर भरत वानखेडे DMT यांनी सादर केला. माननीय श्रीमती आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी जालना यांनी सर्व विभाग प्रमुख यांना आदिकर्मयोगी अभियानांतर्गत वैयक्तिक व सार्वजनिक योजनाबाबतचा आढावा घेतला. उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदयसिंग राजपूत यांनी लवकरात लवकर गाव सर्वे करून आराखडा तयार करणे संदर्भात सूचना देण्यात आल्या. आदिकर्मयोगी अभियानाचे उद्दिष्ट व दृष्टिकोन.
Jalna जिल्ह्यातील बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, परतूर तालुक्यातील 25 गावांचा समावेश. शासनाच्या विविध योजनांचा लाभ आदिवासी समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे, सेवा, समर्पण आणि संकल्प या त्रिसूत्रीवर आधारित कार्यपद्धती, योजनांमधील गॅप शोधून तो दूर करण्याचे नियोजन. या अभियानाच्या माध्यमातून 1 लाख आदिवासी गावांमध्ये सुमारे 20 लाख आदिकर्मयोगी, आदिसहयोगी आणि आदिसाथी घडवण्याचा संकल्प. केंद्र, राज्य, जिल्हा, तालुका व पंचायत स्तरावर विविध शासकीय यंत्रणांचे प्रतिसाद गट तयार करून योजनांचे कन्व्हर्जन करून एकात्मिक विकास साध्य करणे. बैठकीतील चर्चा व निर्णय. प्रत्येक स्तरावर एक नोडल अधिकारी नेमण्याचे ठरले. तालुका मास्टर ट्रेनरची नियुक्ती करून जिल्हा प्रोसेस लॅब गठीत करण्याच्या सूचना देण्यात आल्या. निवडलेल्या स्वयंसेवी संस्थांची भूमिका, त्यांचे करार आणि कामकाज निश्चित करण्यावर भर. ग्रामकृती आराखडे तयार करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व यंत्रणांना सूचना दिल्या. 2 ऑक्टोबरच्या ग्रामसभेत मान्यता घेण्याच्या सूचना दिल्या. आदिसेवा केंद्र या महत्त्वाच्या घटकाबाबत सविस्तर चर्चा झाली. जिल्हा प्रशिक्षक डॉक्टर भारत वानखेडे, भागवत कदम, श्रीमती माने, श्री सोमनाथ थोरवे, श्री भारत चव्हाण, श्रीमती अनुपा म्हस्के, बिराप्पा पाटील, श्री बोराडे यांनी यावेळी मार्गदर्शन केले.
सेवा, समर्पण आणि संकल्प घ्यायचे, आपल्याला ते सिस्टीम त्या पद्धतीने काम करायचं आहे. कोलॅबरेटिव्ह इम्प्लिकेशन, आपल्याला सामूहिक अंमलबजावणी या माध्यमातून करायची आहे. मायक्रो लेवल व्हिजनरी एक्सरसाइज, आपल्याला मायक्रो लेवलला प्लॅनिंग करायचं आहे आणि त्यावर एक्सरसाइज करायची आहे. मल्टी टायर्ड लिडरशिप स्ट्रक्चर, आदिकर्मयोगी म्हणजे काय? मल्टी टायर्ड, आपण 17 विभागाचे लोक एकत्र आलो तर मल्टी टायर्ड लिडरशिप आहे आपली, त्यामुळे त्या पद्धतीने.